पॉवर ऑफ कंपाऊंडिंगला जगातलं आठवं आश्चर्य बोललं जातं इन टर्म ऑफ फायनान्स. याचं कारण असं आहे की समजा तुम्ही 10,000ची SIP करताय, पुढच्या 5 वर्षात टोटल 6 लाख जमा होतात आणि याचं व्हॅल्युएशन फक्त 8 लाख होत आहे. पण जर तुम्ही तीच SIP 5 वर्ष अजून कंटिन्यू केली तर 10व्या वर्षी याचं व्हॅल्युएशन ऑलमोस्ट 22 लाख होतं आणि तीच SIP जर अजून 5 वर्ष कंटिन्यू केली तर 15व्या वर्षी याचं व्हॅल्युएशन नियर बाय फक्त 12 टक्क्यांना 47 लाख होतं. याला आपण पॉवर ऑफ कंपाऊंडिंग म्हणतो. म्हणजे जसं तुम्ही क्रेडिट कार्ड वापरल्यावर जर 40 डेजमध्ये ड्यूज क्लिअर नाही केले तर जसं व्याजाला व्याज लागतं, तसं इथं प्रॉफिटवर प्रॉफिट तुमचा कंपाऊंडिंग होत जातो. आणि इथंच तर खरी गंमत आहे. सेबीचा डेटा सांगतो की 89% लोक फक्त 5 वर्षाच्या पुढे SIP continue करतात. 11% लोक राहिलेली 5 वर्षाच्या आताच ट्रेडिंग केल्यासारखं प्रॉफिट बुक करतात किंवा पॅनिक होऊन बाहेर पडतात. तुम्ही जर योग्य फायनान्शियल प्लॅनिंग केलं असेल, तुमच्याकडे क्लिअरिटी असेल, पुढचे टार्गेट्स, गोल्स तुमचे क्लिअर असतील, तर तुम्ही आरामात तुमच्या टार्गेटपर्यंत थांबता आणि तुम्हाला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा नक्की फायदा होतो.